चेक बाउन्स प्रकरणात तीन महिला कर्जदार यांना एक वर्षाचा कारावास आणि चेक रकमेचा दुप्पट रकमेचा भरण्याचा आदेश, तसेच दुप्पट रक्कम न भरल्यास सहा महिने कैद असा आदेश सोलापूर येथील माननीय कोर्ट न्यायाधीश विनायक रेडेकर यांनी केला आहे. सदर प्रकरणमधील थोडक्यात माहिती अशी की रेश्मा ठोंबरे, कांचन एडगे, सुरेखा एनमोल यांनी Jankalyan multistate credit cooperative society Solapur शाखेकडून कर्ज घेतलं होतं. सदर कर्जाची रक्कम वेळेवर न फेडता चालढकल केली. वसुली अधिकारी यांनी रकमेसाठी तगादा लावल्यानं त्यांनी चेक संस्थेच्या स्वाधीन केला. सदर चेक संस्थेच्या खात्यामध्ये भरला असता तो चेक न वाटता परत आला. वरील महिला यांना नोटीस देऊन देखील त्यांनी रक्कम दिली नाही. त्यामुळे संस्थेने वरील चेक रक्कम करता माननीय कोर्टात कलम एकशे अडोतीसनुसार दाद मागितले. सदर प्रकरणी सुनावणी होऊन वरील महिलांना दोषी ठरवून त्यांना एक वर्षाचा कारावास आणि चेक रकमेची दुप्पट रक्कम भरण्याचे आदेश, तसेच दुप्पट रक्कम न भरल्यास सहा महिने कैद असा आदेश माननीय कोर्टाने केला. सदर कामकाज फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट अनंत सागर यांनी काम पाहिले.